हाय फ्रेंड्स, हॅलो. तर गुड मॉर्निंग. आणि आता 10 वाजले. तर मी आता पोळ्या करते, कारण की मम्मी सकाळी पोळ्या सोडून गेली होती आणि कपडे पण टाकायचे सोडले होते. तर आधी कपडे टाकून आले आणि आता पोळ्या करते मी. तर मी तुम्हाला दाखवते माझी पोळी किती छान फुगते ते. आत्ता जस्ट एक मी पोळी केली, ती एकदम मस्त फुगली. तर म्हटलं जरा फ्रेंड्ससोबत पण शेअर करूया की मी पोळ्या कशा करते ते. आणि तुम्ही हाच विचार करत असाल ना की मोनूचा आवाज का नाही येते, मोनू व्हिडिओमध्ये का नाही आली, तर मोनू झोपलेली आहे. आणि मी पण मोनूला काही उठवलं नाही. म्हटलं ती जेव्हा तिच्या मनाने उठेल तेव्हा उठू देत. तर ती आता झोपलेली आहे. आणि तोवर मी पटकन कपडे पण टाकून आली, कुकूला जेवण पण देऊन आली आणि आता पोळ्या बनवते. फ्रेंड्स, तुम्हाला गोल आणि टरटरीत फुगलेल्या पोळ्या म्हणजे पोळ्या जर करायच्या असेल तर मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी ना गोळा घ्यायचा आहे, त्याला एवढं मोठं लाटून घ्यायचं आहे. मग त्याला म्हणजे पूर्ण त्या जे आहे आता लाटलेली पोळी त्याला पूर्ण पूर्ण तेल लावून घ्यायचं कानाकोपऱ्यात. आणि मग हे असं असं पीठ टाकलं का मग त्याला आपण फोल्ड करून घेऊ. असं दाबायचं बघा, एक्स्ट्रा पीठ जे असेल ते इकडून इकडून निघून जातं. असं दाबायचं आणि हा किनार किनार दाबायचा. आणि आपण जशी नेहमीसारखी पोळी लाटतो गोल, सेम तशीच लाटायची. तुम्हाला गंमत दाखवते, मी लाटून घेते आधी पोळी. बघू शकता मस्त गोल आणि मोठी पोळी लाटून तयार आहे. आपण याला आता तव्यावर टाकू. फ्रेंड्स, तव्यावर टाकून घेतला आणि गॅस फास्ट करायचा, फास्ट. असे छोटे छोटे बबल्स यायला लागले का पोळीला लगेच पलटवून घ्यायचं. बघा हळूहळू पोळी फुगायला सुरुवात होती, पण अजून काही नाही, अजून एकदा पलटी मारली की मगच पोळी फुगणार. बघा मी अजून एकदा पलटी मारली आणि पोळी बघा काहीच नाही केलेलं आहे, नुसतं थोडंसं नाही का आदला बदल केलेली आहे किंवा थोडंसं नाही का पोळी बनवण्यात थोडीशी चेंज केलेलं आहे. बघू शकताय बघा एकदम टरार पोळी फुगून आलेली आहे. आणि ही ट्रिक मी माझ्या मावशीकडून शिकलेली आहे. जेव्हा मी उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये तिच्याकडे गेली होती तेव्हा तिला पोळ्या करताना मी बघितलं होतं आणि मला ती ट्रिक सोपी आणि छान वाटली. तर मी पण ती ट्राय केली, तर मला पण अशा मस्त गोल गोल टर्रार फुगणाऱ्या पोळ्या यायला लागल्या. तर फ्रेंड्स, मी भेटते पोळ्या केल्यानंतर. पोळ्या बनवता बनवता म्हणजे तुम्हाला हे पण दाखवून देऊ. हे बघा वाफा निघताय.
पोळीची लेअर बघा अख्खी डायरेक्ट निघून आलेली आहे. फ्रेंड्स बघा, म्हणून अजून झोपलेली आहे आणि पोळ्या पण आता करून झालेल्या आहेत. तर तुम्हाला पोळ्यांची ट्रिक कशी वाटली मला कमेंट्स बॉक्समध्ये प्लीज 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 नक्की सांगा. आणि खरंच तशा पद्धतीने मी पण आधी वेगळ्या पद्धतीने पोळ्या करायची, पण माझ्या पोळ्या कधीच एवढ्या चांगल्या फुगल्या नाही किंवा एवढ्या चांगल्या बनल्या नाहीत. पण माझ्या मावशीची ट्रिक वापरली, म्हणजे ती पण तशीच बनवते, तिचे सासू पण तशीच बनवते, त्यामुळे ते बघितलं आणि मला पण नाही का करू वाटलं. तर मला स्वयंपाकाची आवड आहे, तर मी पण केलं. खरंच एकदम मस्त ट्राय झालं होतं. आणि तुम्हाला मला एक सरप्राईज द्यायचं आहे, तर मी तुम्हाला दाखवते काय ते. तर फ्रेंड्स तुम्हाला हे दिसत असेल पण अंधारात नसेल दिसेल, पण तुम्हाला एक जादू दाखवू. 1 2 3. हे बघा, हे बघा किती मस्त दिसतंय. हे मी काल बनवलं आणि मम्मीला पण सरप्राईज दिलं, तर मम्मीला हे फार आवडलं. मम्मी म्हणली खूप छान केलं आहे, म्हणते मम्मीला पण खूप आवडलं. आणि बघा इथे मध्ये स्पेस उरली होती, तर मी काही माझे लहानपणीचे नाही का बड्डेचे वगैरे डान्स केलेले फोटो वगैरे टाकलेले आहेत, मस्त चिपकवलेले आहेत. तर तुम्हाला हे सरप्राईज कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये प्लीज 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 नक्की सांगा. मी भेटते तुम्हाला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good bye.